पिंपरी चिंचवड अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाची धडक कारवाई. प्रतिष्ठित स्पा सेंटरच्या आड पिंपळे सौदागर येथे सुरू होता वेश्या व्यवसाय. The aura Thai spa या स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा प्रकार गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाने उघडकीस आणलाय आणि या कारवाईत पोलिसांनी तब्बल पाच ईशान्य आणि दोन इतर राज्यातील अशा सात, तीन नागालँड, एक मिझोराम, एक त्रिपुरा, एक केरळ, एक महाराष्ट्र पीडित महिलांची सुटका केली आहे. स्पा सेंटरचा मालक अभिजित लॉरन्स, वय वर्ष तीस, राहणार पिंपळे सौदागर, मूळ तिरुअनंतपुरम, केरळ, याच्या विरोधात सांगवी पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहितासह पीटा कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे. पिंपळे सौदागर येथील रोज आयकॉन बिल्डिंगमधील शॉप नंबर दोनशे एक ते दोनशे चार येथे औरा स्पामध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाला मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने बनावट ग्राहक पाठवून शहानिशा करून तेथे छापा टाकून कारवाई केली आणि यावेळी पोलिसांनी सात महिलांची सुटका केली. स्पा मालक अभिजित लॉरन्स यांनी महिलांना पैशाचे आमिष दाखवून त्यांना वेश्या व्यवसायात प्रवृत्त केल्याची माहिती उघडकीस आली आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे, पोलीस सह आयुक्त श्री शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त श्री सारंग आवाड, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक श्री विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नितीन गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर पुल्ली आणि पथकाने केली आहे.